मी सातारचे शिक्षणाधिकारी आदरणीय गुरव मॅडम यांचं गुरुकुल शाळेमध्ये स्वागत करतो. आपली शाळा नेहमीच वेगवेगळ्या कार्यक्रम घेत असते. मुलांना जे चांगलं आहे, जे अद्ययावत आहे ते देण्याचा प्रयत्न करत असते. आपल्या शाळेमध्ये आलेले गुरव मॅडम यांनी शाळेची पूर्ण माहिती घेतली आणि त्यांनी एक चांगले उद्गार काढले की या शाळेमध्ये वेगवेगळ्या संकल्पना राबवल्या जात आहेत, वेगवेगळे सण राबवले जात आहेत आणि हीच अपेक्षा सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांची असती. गुरव मॅडमनी सुद्धा 16 वर्ष शिक्षण व्यवस्थेत असून नंतर MPSC UPSC देऊन आज शिक्षणाधिकारी या पदावरती गेलेले आहेत. फार कष्टातून त्या या पदावर गेलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा सर्वांनी त्यांचा आदर्श घ्यावा. आज शाळेच्या माध्यमातून दप्तराचं ओझं कमी करायचा हा प्रकल्प राबवण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासन सुद्धा हा प्रकल्प राबवण्यासाठी 2-3 वर्ष प्रयत्न करत आहे, परंतु सर्वात प्रथम Satara जिल्ह्यामध्ये हा मान गुरुकुल शिक्षण संस्थेनं घेतला आहे की विद्यार्थ्यांचं ओझं खऱ्या अर्थानं आम्ही कमी केलेलं आहे. मी विद्यार्थी मित्रांना एवढं सांगेन की प्रत्येक शाळा, प्रत्येक शिक्षक, प्रत्येक पालक हे असा प्रयत्न करत असते की मुलांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा देता येतील आणि मुलांना आनंदात शिक्षण घेता येईल. याचा परिपूर्ण फायदा मुलांनी या स्पर्धेच्या युगामध्ये टिकण्यासाठी करावा. दप्तराचं ओझं कमी झालं म्हणून शरीर तंदुरुस्त राहू नये असं नाही. शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी सुद्धा आपण कायम प्रयत्न केला पाहिजे. शिक्षणाबरोबर खेळसुद्धा महत्त्वाचा आहे. आपल्या शाळेच्या माध्यमातून खेळाला सुद्धा जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जातं, त्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रोत्साहन आम्ही देत आहोत. मी पुन्हा एकदा गुरव मॅडमचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो, त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या शाळेमध्ये आल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कमी करायचा या कार्यक्रमानिमित्त ज्या तुमच्या चमी बॅग्ज आहेत त्या चमी बॅगच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे तुमच्या शाळेचे अध्यक्ष चोरगे सर, गुरव सर आणि सगळे व्यासपीठावरील सदस्य, तसेच सगळ्या तुमच्या मिस, सगळे पालक आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, खरं तर 21 जुलै 2015ला दप्तराचं ओझं कमी करण्यासंदर्भातला चालू वर्षातला GR निघालेला आहे. त्यापूर्वी 1996, 2004 आणि 2014 यावेळेलाही या संदर्भात वेगवेगळे शासन निर्णय निघालेले आहेत, परंतु प्रत्यक्ष अंमलबजावणी मात्र त्याची झालेली नाही किंवा झालेली नव्हती अद्यापर्यंत. परंतु तसं म्हटलं तर महाराष्ट्रातलं पहिली शाळा ही तुमची असेल की पहिल्यांदा त्या शाळेला दप्तराचं ओझं कमी करण्याची अंमलबजावणी केलेली आहे. अतिशय कौतुकास्पद अशी ही गोष्ट आहे. कारण तुमचं दप्तर म्हणजे काय, तर त्या दप्तरात कोणकोणत्या वस्तू असतात त्या GR मध्ये सगळं तुम्हाला दिलेलं आहे. इवन तुमची पाण्याची बाटली असेल, जेवणाचा डबा असेल, तुमचं रेग्युलर तासिकेचे जे पुस्तकं असतील, वह्या असतील, त्याला रिलेटेड इतर जे पुस्तकं असतील ते सगळं पुस्तकं मुलं घेऊन येत असतात. आणि ते ओझं इतकं असतं की ती मुलं अक्षरशः वाकून जातात. मी अशी मुलं पाहिलेली आहेत की रिक्षा दारात आलेली असते आणि मम्मी मला हे आता दप्तराचं ओझं नेऊ वाटत नाही, मग त्यासाठी पालक सोबत असतात. बॅग्स असते ती पालकांच्या हातात असते आणि विद्यार्थी सोबत असतात. हीच अवस्था शाळेत जाताना आणि शाळा सुटल्यानंतर पण असते. आता हे दप्तराचं ओझं का घ्यायचं इतकं, त्याचं कारण काय, किंवा हे दप्तराचं ओझं कमी करण्याचा आता शासनानं निर्णय काय घेतला, तर याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या पाठीला कणा येणं किंवा बाक येणं, त्यानंतर वेगवेगळे आजार होणं, मानसिक ताणतणाव अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून हे दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी शासनानं काही निकष सांगितलेले आहेत आणि त्या निकषांची माहिती पालक, विद्यार्थी आणि शिक्षक या सगळ्यांनाच असणं आवश्यक आहे. यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याचं वजन किती आहे, त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या वजनाच्या 10% एवढंच बोजा त्याच्या पाठीवरती किंवा त्याच्या हातामध्ये, त्याच्या दप्तरामध्ये असलं पाहिजे. म्हणजे सरासरी इयत्ता दुसरीच्या मुलांच्या वजनाचा विचार केला तर आपण जास्तीत जास्त 20 किलो धरूयात. मग 20 किलोच्या 10% म्हणजे फक्त त्या दप्तराचं ओझं तुमचं 2च किलो पाहिजे. म्हणजे इयत्ता दुसरीपासून आठवीपर्यंत विचार केला तर दुसरीच्या विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं हे 2 किलो आणि आठवीच्या विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं हे सरासरी 4 किलो. म्हणजे या दरम्यानच तुमचं दप्तर रोजचं असलं पाहिजे. नाही आता हे रोज तपासायचं म्हणजे त्रासदायक गोष्ट आहे. सुरुवातीला थोडे दिवस याची तपासणी करणंही आवश्यक आहे, परंतु आता जो तुमच्या शाळेनं उपक्रम घेतलेला आहे तो अतिशय सुंदर आहे आणि त्यामुळं तुमचं बरंचसं ओझं कमी होणार आहे. कारण आता मिसनी पण मागाशी मला सांगितलं, चोरगे सरांनी सांगितलं की आता फक्त तुम्हाला 3 विषयांचा अभ्यास करावा लागणार आहे घरी, तेही त्यातला एक विषय असणार तो म्हणजे रीडिंग. कारण विद्यार्थ्यांना वाचनाची आवड अलीकडे राहिलेली नाही. त्याचं कारण म्हणजे घरात असणारं इडियट बॉक्स.
म्हणजेच टीव्ही. दप्तर टाकायचं आणि पहिलं हातपाय धुवायच्या अगोदर कुठं बसायचं तर टीव्ही पुढं बसायचं. आणि तासन तास टीव्ही बघत बसतात. पालक इकडे ओरडत असतात, बास करा, खाऊन घ्या, असं करा, तसं करा, पण त्यांचं लक्ष नसतं. आणि ह्या टीव्हीमुळे खरं तर मुलांचं वाचनाकडं पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं दप्तराचं ओझं कमी करण्याबरोबरच हा जो एक त्यांना रोजचा तुम्हाला अभ्यास म्हणजे घरी घरचा अभ्यास जो दिलेला आहे वाचनाचा, आणि तो अतिशय चांगला असा कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी 100% वाचन हे आता होणारच आहे. आणि ते वाचन केलंय का नाही हे आता पालक सांगणार आहे. म्हणजे पालकांची त्याच्यावरती स्वाक्षरी असल्यामुळं विद्यार्थ्यांना आता वाचनाला पर्याय राहिला नाही. आणि त्यामुळेच म्हणलं जातं की वाचाल तर वाचा, वाचनाशिवाय माणसाची प्रगती होत नाही. कारण टीव्ही हे फक्त करमणुकीचं साधन आहे, ते किती वेळ बघावं आणि त्यातलंही काय बघावं हे खरं तर पालकांनीही त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. दप्तराच्या ओझ्या संदर्भात म्हटलं तर केवळ विद्यार्थ्यांची किंवा शिक्षकांची एवढी जबाबदारी नाहीये, तर ती पालकांचीही जबाबदारी आहे की आपला विद्यार्थी कोणत्या दिशेने निघालेला आहे. आता शाळा म्हणलं की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आला. आता सर्वांगीण विकास ही संकल्पना फार जुन्या काळापासून आहे, अद्यापर्यंतही आपण ती म्हणतो. पण ह्या सर्वांगीण विकासामध्ये काय काय येतं तर त्यामध्ये विद्यार्थ्याचा बौद्धिक विकास आहे, भावनिक विकास आहे, शारीरिक विकास आहे. या सगळ्यांचा विकास झाला तरच तो विद्यार्थी परिपूर्ण होत असतो. आता ह्या दप्तराचा ओझ्याचा जर फक्त आपण विचार केला तर तो फक्त बौद्धिक विकासापुरता मर्यादित राहतो. पण या शाळेमध्ये मागाशी मिसनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळे उपक्रम तुमच्या शाळेमध्ये घेतले जातात, वेगवेगळ्या धर्माप्रमाणे सणही साजरे केले जातात आणि त्यातून तुमच्यामध्ये वेगवेगळ्या मूल्यांची घडण होत आहे. आणि हे जे वय आहे आता मुलांचं, ते लहान वय हे संस्कारक्षम असतं आणि ह्या वयात केलेले संस्कार हे अजिबात विसरत नाहीत. आणि हेच वय योग्य असल्यामुळं शाळेत हे वेगवेगळे कार्यक्रम घेतले गेले जात असल्यामुळं तुमचा सर्वांगीण विकास होत आहे. आणि या शाळेत येणारे जे विद्यार्थी आहेत हे वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या समाजातले, वेगवेगळ्या आर्थिक स्तरातले असतात. आणि अशा वेगवेगळ्या स्तरातील हे सगळे विद्यार्थी एकत्र येऊन असे दर्जेदार शिक्षण देण्याचं काम ही सगळी संस्था करत आहे. हेही काम अतिशय उत्कृष्ट असं आहे. या सगळ्या शाळेचं, सगळ्या विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करते आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते.
सर्वांना नमस्कार करून मी मराठीमध्येच बोलते. मॅडमना सर्व परिचय दिलेलाच आहे, स्कूलमध्ये कुठले उपक्रम चालतात वगैरे. सर्वांच्या पॅरेंट्स कमिटीतर्फे मी एवढं सांगू इच्छिते की पॅरेंट्स कमिटीमध्ये मेंबर निवडल्यानंतर पर मंथ आमची जी मीटिंग होते त्यामध्ये पॅरेंट्सनी मांडलेल्या, म्हणजे पॅरेंट्स कमिटीच्या मेंबरनी मांडलेल्या सर्व सूचना असू देत किंवा उपाययोजना असू देत किंवा सजेशन्स असू देत, म्हणजे अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून मोठ्यातल्या गोष्टीपर्यंत विचार केला जातो. फॉर एक्झाम्पल, अगदी प्ले ग्रुपमध्ये स्टार देण्यापासून मुलांना 10वी 9वीच्या मुलांनी गाड्या आणाव्यात की नाही किंवा नेटचा वापर किती करावा अशा मोठ्या इश्यूपर्यंत सगळे डिस्कस पॉईंट्स केले जातात. आणि स्कूलमध्ये जे उपक्रम राबवतात त्यामध्ये पण पॅरेंट्स कमिटी मेंबरची सहमती आहे की नाही किंवा मतं घेतली जातात. प्रत्येक चांगला उपक्रम राबवताना किंवा काय असतील सजेशन्स स्पेशल मागवल्या जातात. आता मॅडमनी सांगितलं परवेश कार्यक्रम राबवला जातो तेव्हा पॅरेंट्स कमिटीतर्फे असू देत, म्हणजे स्कूलतर्फे सुद्धा सांगितलं जातं की पॅरेंट्स कमिटीतल्या मेंबरनी सुद्धा प्रयत्न करून प्रत्येक पॅरेंट्सला कन्व्हिन्स करायचं मुलांच्या अभ्यासात सहभागासाठी किंवा स्पोर्ट्स सहभागासाठी. एवढंच मी सांगू इच्छिते. Thank you.